मला वाटतं की Mahayuti मध्ये कोणत्याही नेत्यांनी आपलं काहीही मत भाष्य हे मांडताना ज्या Mahayuti च्या मर्यादा आहे त्या मर्यादेत राहूनच आपलं मत मांडता येईल, मांडलंही पाहिजे. पण यासाठी माननीय मुख्यमंत्री आहेत. इथं 12 लोकांची एक कोर टीम आहे, ज्या कोर टीममध्ये मीही एक सदस्य आहे. कोर टीमच्या सदस्यांमध्ये अशा विषयावर चर्चा होते. आपण जाहीरमध्ये एकानी चर्चा सुरू केली, मग त्यावर उत्तर दुसराही देतो आणि मग थांबवणं हे कठीण होतं.
जागा वाटपासंदर्भात ज्या चर्चा सुरू आहे Mahayuti च्या, यामध्ये छोट्या पक्षांना बोलवल्या जात नाही असं बच्चू कडूंनी म्हटलंय. त्यामुळे छोट्या पक्षांची गरज नाही का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
नाही, मग वाटते Mahayuti मध्ये आता सध्या 3 पक्षांच्या संदर्भातच लोकसभेची चर्चा आहे. व्यक्तिगत जे आमदार आहेत त्यांच्याशी त्या पक्षांनी चर्चा करावी असं अपेक्षित आहे. ज्या पक्षांच्या सोबत ते उभे आहे त्या पक्षांनी त्यांच्याशी चर्चा करावी आणि तशी चर्चा भविष्यात होत राहील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.